कृषी विभागाने बोगस बियाणांवर केली मोठी कारवाई, 20 लाखांचा मुद्देमाल हा जप्त. धुळे जिल्ह्यात कृषी विभागाने बोगस बियाणांवर मोठी कारवाई केली आहे. जिल्ह्यात 3 ठिकाणी कारवाई करत सुमारे 20 लाखांचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला आहे. सकाळपासूनच धुळे शहरात बाहेरून येणाऱ्या खाजगी ट्रॅव्हल्स या कृषी विभागाच्या पथकाने तपासणी करण्यात येत असल्याने 2 ट्रॅव्हल्समध्ये भारतात बंदी असलेल्या बियाणांचे सुमारे 1200 पाकिटे आढळून आल्या. गुजरात राज्याकडून अकोला शहराकडे हे बियाणे नेत होते. खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात कपाशीची लागवड ही करण्यात येत असते, त्यातच अशा बोगस बियाणांचा वापर मोठ्या प्रमाणात करण्यात येतो असे यावेळी सांगण्यात आले.
नेमकी कारवाई झाली, आपलं अगोदर नाव सांगा, नेमकी काय कारवाई करण्यात आली?
माझं नाव अरुण श्रीराम तायडे, जिल्हा गुणनियंत्रण निरीक्षक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय धुळे. माझं कार्यक्षेत्र संपूर्ण धुळे जिल्हा आहे आणि बियाण्याची गुणवत्ता तपासणे, बोगस येणारे बियाण्यावर छापे टाकणे, नमुने घेणे इत्यादी माझ्या कर्तव्यामध्ये निर्दिष्ट केलेले आहेत. तरी आज म्हणजे काल रात्रीपासून आमचं पथक, त्या पथकामध्ये नाशिकचे गुणवत्ता नियंत्रण अधिकारी उल्हासजी ठाकूर, त्यानंतर उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयातील तंत्र अधिकारी श्री मनोज कुमार सिसोदे व त्याच्यानंतर कृषी अधिकारी जगदीश बोराळे आणि तदनंतर आमच्या शासकीय पंच श्री मनोज पाटील व आमचे नितीन मासुळे, आमच्या सर्व पथकाने रात्रीभरपासून फिरून जिल्ह्यात 3 कारवाया केलेल्या आहेत. तर सर्वप्रथम जी कारवाई आहे ती 2:30 वाजेच्या सुमारास शिरूर बोरकुंड चौफुली इथं हॉटेल बालाजीच्या इथं एक इसम वाशिमवरून बियाणं घेऊन येत होता, तर त्याला आम्ही त्याच्या स्विफ्ट गाडीसह पोलीस ठिकाणी जमा केलं आणि आमचे 2 अधिकारी तिथे FIR दाखल करत असताना आम्ही ट्रॅव्हल चेकिंगसाठी 4:30 वाजता तिथून पोलीस स्टेशन आलो. आम्ही आज गुजरात राज्यातून येणाऱ्या सर्व ट्रॅव्हल्स चेक करत असताना 2 ट्रॅव्हल्समध्ये म्हणजे विजय ट्रॅव्हल्समध्ये 50 पाकिटं सापडली व ह्या JMBS ट्रॅव्हल्समध्ये जवळजवळ 1200 पाकिटं जी अनधिकृत आहेत STBT बियाणं की जी भारतात लागवडीला बंदी आहे, जी गुजरात राज्यातून अकोला या शहराकडे चालली होती, तर त्याच्यावर आम्ही ट्रॅव्हल चेकिंग करून ही जप्त केलेली आहेत, पकडलेली आहेत.
किती लाख रुपयाचा हा मुद्देमाल आहे?
हा जवळजवळ आज आमचे जे तिघं कारवाई झाल्यात त्या तिघं कारवाईमध्ये जवळजवळ 20 ते 21 लाखाचा मुद्देमालाची किंमत मोजण्याचं काम चालू आहे आणि त्यानंतर आम्ही शहर पोलीस स्टेशनला याचा गुन्हा दाखल करण्याची कारवाई करणार आहोत.
MDTV news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.